हे बघा, हे मंदिरामध्ये कशा कोरीव मूर्ती आहेत. पांडवकालीन मंदिर आहे हे. हे बघा, हे तेल लावण्यासाठी ज्योत.
जय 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 राम.
तर अंधार असल्यामुळे हे बघा, बघू शकता. हे गुफेमध्ये एक मंदिर आहे पांडवकालीन बनवलेलं. बघा मंदिर,
हा
मंदिरात बघा अशा मूर्त्या, जुन्या मूर्त्या काही कोरलेल्या आहेत. सुंदर काम केलेलं आहे.
मी गाडी देतो ना तिकडे पाणी.
आमच्या गावाकडला व्ह्यू बघा कसा पूर्ण डोंगराळ भाग आहे. हे बघा, पूर्ण डोंगराळ भाग आहे. आता उन्हाळा असल्यामुळे हिरवं नाहीये, पण पावसाळ्यात खूप छान दिसतं हिरवा हिरवा डोंगर. कोरठणच्या खंडोबाला जाताना हा घाट लागतो. हा डोंगर चढून वरती देवाला जावं लागतं. बघा तुम्ही, हे बघा खाली खोल दरी आहे. हे पूर्ण डोंगर चढून वरती आम्हाला जायचं आहे.
ठीक आहे.
कितीला आहे?
10ला आहे, 50ला पावशेर आहे, 10ला तळी भंडारी.
कोणतं घेऊ? अजून काय लागतं? एवढंच ना?
हो, एवढं.
याच्यात तळी भरायची का?
हा.
एवढं बास होईल तळीला. पैसे द्या. हे आपण आलो आहोत कोरठणच्या खंडोबाला. हे बघा मंदिराचा व्ह्यू, पूर्ण मंदिर बघा, मस्त मंदिर आहे डोंगराच्या वरती, कोरठणचा खंडोबा. चला तर आपण आतमध्ये जाऊया.
तर आपण आतमध्ये चाललो आहोत.
वरती ना खाली ओढणी बघ. इथं नाही लागत चटका.
चला तर आपण आतमध्ये जाऊया. हे बघा किती जुनं मंदिर आहे हे.
तुला नको याच्यावर वाजवायचं ते गप. अरे उचलून कसं घेणार? नाही ना.
मंदिरातला आतला परिसर बघा. चला.
चल, त्याच्यावर नको पाय देऊ, सरळ चल.
तिला द्या इकडं.
तरी कुठं येतोय करायचं ना?
आहे पोट.
हम्म?
हे बघा हा मंदिराचा परिसर बघू शकता तुम्ही, किती सुंदर मंदिर आहे असे. हे नजारा बघा मंदिराच्या आजूबाजूचा. हे बघा.
आपण आलो आहोत बघा दर्याबाई देवस्थानला.
ते बघ, अजून एक गार्डन. चला आता अजून एक गार्डनला, अजून एक गार्डन.
येताना जाऊ. रुद्रांशला एवढ्या उन्हात गार्डन मध्ये खेळायचंय.
चल.
जाऊ ना नंतर, पहिला देवीचं दर्शन घेऊ.
हा, तिकडे बघ, ते काय भेटलं ते बघ. ते बघ तिथे पण, हे बघ इथं पण गाणं.
थांब. हे बघा, इथून खाली जायचं आहे असं सीड्या उतरून. चला रुद्रांश.
हा, चल.
मंकी बघ.
अरे.
हे बघा, हे डोंगर आहे, डोंगराच्या मध्ये गुफा आहे. हे बघा, मस्त व्ह्यू आहे. तुम्ही पण जर कधी पारनेर तालुक्यात आलं तर या मंदिराला व्हिजिट द्या नक्की. मायरा मंकीला बघून बघा किती खुश झाले, त्यांना आवाज देते. मायरा, आवाज दे.
दादा, हॅलो मंकी, हॅलो.
रुद्रांश, पुढे जाऊ नको. चला तर आपण आता आतमध्ये एंट्री करूया मंदिरात. हे घे रुद्रांश, कॅप घे. दर्याबाई देवी मंदिर.
मंकी आहे.
अरे मंदिर आहे, देवी दर्शन.
बर,
अरे जयप्पा केला
जय जय करा.
तिथं पहिलं पाणी पडायचं ना वरती का?
चला तिकडे, चला चला तिकडे. अरे इकडे जायचे, चला. जय जय करायचे, जय जय. हे बघ तिथे जय जय, जय जय.
ये रुद्रन चल. वा, किती जुनं मंदिर आहे. पहिले इथं डोंगरातून पाणी पडायचं, आता बंद झालं. चला ना, तुला उचला.
मला चढू दे.
चला.
चल चल चल.
चल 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 पुढे चल.
चला ना, खाली लागल वाघ खाली रुद्रांश. रस्ता गुफामध्ये म्हणून रस्ता छोटा आहे.
इकडे इथे पाणी
ते बघ पाणी पड.
हे बघा डोंगरातून कसं पाणी जिरकतंय, नॅचरल वॉटर. वेल्लाबाई प्रसन्न. घे मला पण. तिथलं आपण अगोदर ते ग्रीन ग्रीन होतं ना, तिथं पाणी पडायचं.
नाही दिसत नाही पाणी.
चले चले तिकडं.
पाय घसरे ना.
हा ते स्लो चल.
चालू ठेव.
अरे
इकडे मंदिर आहे.
हे जवळ नका जाऊ देऊ. मायरा आवाज दे, आवाज दे, आवाज दे मंकीला. जवळ नको ना.
या.
कशी आवाज होती, खुश झाली.
आता आपण आलो आहोत टाकळी श्री क्षेत्र टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगरमध्ये. हे बघा, आपल्याला ह्या सीड्या चढून वरती एवढं जायचं आहे आज. हे बघा, आता हे इथे चढून वरती जायचं आहे.
इथून भारी येतो.
चला तर आपण आता वरती जाऊया. चला. अरे कॅप कुठे आहे तिची?
हो ना.
थोड्या सीड्या चढून आपल्याला वरती जायचं आहे. व्ह्यू बघा तुम्ही, एक नंबर व्ह्यू आहे. फक्त पावसाळ्यामध्ये व्ह्यू मस्त हिरवा हिरवागार दिसतं. उन्हाळ्यात पाणी नसल्यामुळे. हे इथे एक मंदिर आहे अजून. ह्याच्या आतमध्ये जायचं कसं? खूप छोटं आहे. याच्या आतमध्ये एक पिंड आहे, पण आतमध्ये जात नाही, खूप छोटा रस्ता आहे. इथूनच तुम्हाला दाखवते.
बाहेरून दाखव.
इथे दरवाजा बघा छोटा असल्यामुळे नाही जाते मी आतमध्ये.
बाहेर जाऊ शकते.
मायरा, कसं वाटतं रुद्रांश?
छान.
छान वाटतं?
हा, छान.
कुठे आलो तू आता?
डोंगराला.
डोंगरा देवाला.
हा, देवाला. चल ना.
बघा, एवढ्या सीड्या चढून आली मी आता. अजून इथं सीड्या दिसत दम लागला मला. पण आलो होतो एवढ्या सीड्या चढून आता. व्ह्यू बघा, गुफेमध्ये मंदिर आहे. नजारा बघा तुम्ही आजूबाजूला. तेवढं खालून आम्ही वरती गाडीने आलेलो आहे. ही कॅब फेकली इथंच. मंदिर.
बाबा मला.
हा म्हणजे हिला पण लावलं. छोटी आहे ना ही.
मंदिरात बघ अशा मूर्त्या, जुन्या मूर्त्या काही कोरलेल्या आहेत. सुंदर काम केलेलं आहे.
हा हा हा. थांब थांब. पाणी कुठे आहे का? पाणी नाही का?
चल.
थांब ना, ये ना.
मी गाडी घेतो ना तिकडे पाणी.
नाही जायचं?
हा
बायका नाही जात?
नसेल जात.
बायकांना आतमध्ये एंट्री नाही. किती वर्ष जुनं मंदिर आहे तरी?
पाणी काय?
पांडवकालीन आहे का? पांडवकालीन मंदिर आहे.
याच्या पाठी मागे गेले ना, पहिले फाउंटेन नंतर तोंडगाव, नंतर तो बारीक झाप
हे बघा, हे मंदिरामध्ये अशा कोरीव मूर्ती आहेत. पांडवकालीन मंदिर आहे हे.
दोन झाप येते.
हे बघा, हे तेल लावण्यासाठी ज्योत.
जय जय.
जय जय राम हरी.
ओ या तर अंधार असल्यामुळे हे बघा, बघू शकता.
दिंडी नंदी बघायला आलो.
ते गुफेमध्ये एक मंदिर आहे पांडवकालीन बनवलेलं.
त्या जुन्या मूर्त्या आहेत अजून.
हे तिकडे नाही जायचं, तुम्हाला अंधार अंधार दिसेल.
म्हणजे पुरून ठेवलंय का?
इकडे नंदी आहे गुफेमध्ये.
म्हणजे बनवलंय
ते बाबांनी सांगितलंय नंदीपर्यंत जायचंय. हे बघा, किती मोठा नंदी.
तिकडे बघ.
इकडे पिंड पण आहे. चला इथे जाऊ दाखवतो, इकडे नाही.
चला ये ना.
नाही, इकडूनच आहे, चल.
मम्मा इकडून नाही आलोय, तिकडून तिकडून आलेलो.
बाळा.
दुसरं पाहिजे ना.
आता आपण इकडे चाललोय पाण्याचं टाकं, पाण्याचं टाकं म्हणतात तर बघूया चला. हे बघा, हे त्याला पाण्याचं टाकं म्हणतात. त्याच्यात पाणी आहे, अजून पण याच्यात पाणी आहे.
हा रे,
पुढे नको जाऊ बाबा.
पाणी ये पुढे सरक माग, बरंच खोल असतं है ना? हा, आणि वरती खोल खोल. हा,
व्ह्यू बघा.
एवढंच आहे ना पाण्याची टाकी आणि वरती ते.